या बातमीचे प्रायोजक आहे जमझम पार्क. सोलापुरात जमझम पार्क आपल्यासाठी घेऊन आले आहे अत्यंत कमी दरात ओपन प्लॉटची सुविधा, तेही महानगरपालिकेच्या हद्दीतील नई जिंदगी परिसरात.
कोल्हापूर येथील डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागातर्फे एकदिवसीय डीप लर्निंग या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत तृतीय वर्ष व अंतिम वर्षाच्या 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यशाळेसाठी डॉक्टर निलेशचंद्र पिकले हे NVDIकडून ट्रेनर होते. ते सध्या IIT Nagpur येथे सहाय्यक प्राध्यापक पदावर काम करीत असून आजवर त्यांनी 100हून अधिक अशा कार्यशाळा घेतल्या आहेत. कार्यशाळेच्या शेवटी NVDI कंपनीकडून परीक्षा घेण्यात आली व त्यामध्ये जे विद्यार्थी पास होतील त्यांना NVDIकडून प्रमाणपत्र देण्यात आले. वैयक्तिक एखाद्यास ही परीक्षा द्यायची असेल तर त्यांचा $90 खर्च आहे, परंतु NVDI deep learning institute यांच्यामार्फत महाविद्यालयाच्या 80 विद्यार्थ्यांसाठी हे मोफत करण्यात आले आहे. दरम्यान या वर्कशॉपमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना याचे अनेक फायदे मिळाले आहेत. तर त्यांनी नवीन तंत्रज्ञानाची माहिती प्राप्त केलेली असून त्यांच्या करिअरसाठी नवीन दिशा उघडू शकते. त्यांनी प्रायोगिक प्रशिक्षण घेऊन तंत्रज्ञानाचा अभ्यास केला आणि त्याचे वापर समजून घेतले. या वर्कशॉपचा उद्दिष्ट विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या क्षमतेत वृद्धी आणि त्यांच्या करिअरसाठी नवीन दिशा मिळवणे आहे. यावेळी या कार्यशाळेचे नियोजन महाविद्यालयाचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभाग प्रमुख डॉक्टर सिद्धेश्वर पाटील, प्राध्यापक नितीश शिंदे आणि इतर प्राध्यापक वर्ग यांनी केलं. यावेळी Shivaji university lead college scheme अंतर्गत हे वर्कशॉप घेण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज डी पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल कुमार गुप्ता, प्राचार्य doctor Santosh Kumar Chede, registrar doctor LV Malde यांचे मार्गदर्शन मिळाले. जमीन में निवेश करो, जमीनदार बनो. सोलापूरकर, आपण खुली जागा घेण्याचा विचार करताय, तेही अत्यंत कमी दरात आणि महानगरपालिका हद्दीत, तर मग चिंता कशाला? जमजम पार्क आपल्या परिवारासाठी घेऊन आले आहे नई जिंदगी परिसरात तब्बल 3 एकरचा ओपन प्लॉटचा खजिना. प्रशस्त रस्ते, अंतर्गत ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट, शाळा कॉलेजेस ही जवळ, 24 तास रहदारीचा परिसर, तसेच 80 फूट व 200 फूट रोड लगत विमानतळ जवळच असणारा हा भव्य प्रकल्प. आता मी नावाचा मालक नाही तर जमिनीचा मालकही होणार, तेही जमजम पार्क सोबत. बुकिंग सुरू. संपर्क 9960825292.